बेदाण्याची उत्तम क्वालिटी आणि उत्तम दर्जा हवा आहे तर चला होर्तीकर बेदाना प्री कुलिंग आणि डबल नेटिंग सेंटर, उमदी, नायरा पेट्रोल पंपा शेजारी. विशेष बेदाना वॉशिंग, बेदाना वाळवणे, स्टोरेज मध्ये प्री कुलिंग, बेदाना नेटिंग, बॉक्स पॅकिंग. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर रवी होर्तीकर, चौऱ्याण्णव एकवीस अठरा त्रेपन्न सत्तर. प्रोप्रायटर शशी होर्तीकर, चौऱ्याण्णव एकवीस एकोणऐंशी सतरा एकोणसत्तर. प्रोप्रायटर रोहित होर्तीकर, सत्तर अठ्ठावन्न झिरो पाच वीस तीस. बातमी जतमधून. जत तालुक्यातील वळसंग येथे महाशिवरात्रीचं औचित्य साधून गावामधील सर्वात उंच महाकाय रुद्राक्ष शिवलिंग या ठिकाणी उभारण्यात आला आहे. महाशिवरात्र हे भगवान शिवाचे व्रत असल्याने भगवान शिवरात्रीच्या एक प्रहारी विश्रांती घेतात. त्या प्रहाराला म्हणजे शंकराच्या विश्रांती घेण्याच्या काळाला महाशिवरात्र असं म्हणतात. महाशिवरात्र व्रत माघ कृष्ण चतुर्दशी या तिथीला घेतले जाते. यावर्षी महाशिवरात्र सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे आजच्या दिवशी मोठ्या उत्साहात शिवमंदिरामध्ये साजरा करण्यात आले. प्रसंगी अनेक संत महंत, शिवभक्त, नेते मंडळी हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. वळसंग गावातील कुमारिकांच्या शुभ हस्ते शिवलिंगाचे अनावरण करण्यात आले. सकाळी अभिषेक करून लिंगपूजा करण्यात आली. येत्या महाशिवरात्रीपर्यंत शिवभक्तांना या विशाल महा शिवलिंगाचे दर्शन घेता येईल. महाशिवरात्री उत्सवात सर्व भक्तांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पार पडलेले आहे. समस्त भजनी मंडळ वळसंग आणि भक्त मंडळींकडून महाप्रसादाचं वाटप ही करण्यात आले. भक्तांना केळी भगर असं प्रसाद वाटप करण्यात आले. संत समाजसेवक वसंत पाचापुरे, दत्त भक्त येरगोंडा बिराजदार, ढोलकी वादक मकबूल नदाफ, मंदिर व्यवस्थापक नागू कोळी, गुंडा नापिक, मनोहर चव्हाण, शिवप्पा बिराजदार, अनेक ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते.